आणखी कसं प्रिंट मध्ये पाहिजे तर हे बघा, व्हाईट.
ह्याला टाका बोलतात ना?
ह्या टाक्यामध्ये. हा, हे पर मीटर मध्ये येईल तुम्हाला.
आणि तुमच्याकडे टेलरिंग आणि स्टिचिंग फॅसिलिटी पण अवेलेबल आहे?
सर्व अवेलेबल आपल्याकडे.
याला थोडासा सिक्वेन्सचा लुक येतो याला.
आणि एकदम ट्रेंडिंग कलेक्शन आहे तुमच्याकडे.
हो, पुढे आपण हे कॉलरवाले टी शर्ट पाहणार आहोत. प्रत्येक याला पॉकेटला वगैरे थोडासा स्टिच पॅटर्न हो, हे फॉर्मल शर्ट असते.
हायलायटिंग वगैरे केलेलं आहे.
अशामध्ये अशी एखादी स्ट्राईप आहे.
स्ट्राईप पॅटर्न
हो, किंवा असा एखादा प्रिंटवाला. हे लिनन तर नाही, पण ह्याला लिननचा लुक येतो. हे पण सुंदर आहे. अशामध्ये पण शेड्स वगैरे
म्हणजे आता गणपती उत्सव असेल, त्यानंतर नवरात्री, दसरा उत्सव असेल, त्यासाठी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
होय होय हो, होय, हे अशा ह्या शेड्स आहेत त्याच्यामध्ये.
हे जोधपुरी.
थोडंसं राजशाही लुक देत आहे.
जोधपुरी हा.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत करतो तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण आलो आहोत परेल येथे. तर आज आपण परेल येथील रेनबो मेन्स वेअर या ठिकाणी आलेलो आहोत आणि रेनबो मेन्स वेअर मध्ये खास अॅन्युअल सेल म्हणजे वार्षिक सेल सध्या सुरू आहे आणि त्यानिमित्ताने यांच्याकडे सर्व प्रकारच्या menswear वरती Upto 50% discount असणार आहे. तर या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क मी या व्हिडिओच्या एंडमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. तर आता menswear मध्ये कोणकोणतं कलेक्शन असणार आहे, काय प्राइस असणार आहे आणि काय डिस्काउंट असणार आहे, चला जाणून घेऊया यांच्याकडून. तर आता आपल्यावर रेनबो मेन्स वेअरचे सेल्स पर्सन मिस्टर शरद कदम आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉगमध्ये.
धन्यवाद.
तर सर्वप्रथम आपण शर्ट पीस पाहणार आहोत ना?
हो, शर्ट पीस पाहिजे.
तर कोणकोणत्या व्हरायटीज आहेत पाहूया.
दाखवून या. हे आपले टेरिकॉट मध्ये कॉटन मिक्स चेक्स मध्ये, हे प्रिंटेड मध्ये, हे पीसी कॉटन मध्ये, लाइनिंग मध्ये पाहिजे.
आणि याच्यामध्ये साधारण काय प्राइस आहे पर मीटर?
पर मीटर 200, 225, 250, 300, सियारामचे वर मिलचे वर आहे त्याच्यामध्ये.
ओके,
हे प्रिंटेड मध्ये आहे.
हे थोडंसं एथनिक वेअरला वगैरे जाऊ शकतं ना.
हा, हे लाईन्स मध्ये ऑफिस वेअरला असेल. हे थोडं कॅज्युअल.
आणि याच्यामध्ये कलर्स, पॅटर्न, डिझाईन भरपूर अवेलेबल आहे, त्यासाठी स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
खूप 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 तुम्हाला पाहिजे तसं मिळते. हो हो हो,
Upto 50% discount आहे ना प्रत्येक प्रोडक्टवरती?
ओके ओके, हो हो.
अजून काय काय पाहू शकतो?
आता तुम्हाला थोडं कॉटन मध्ये पण दाखवतो. कॉटनचे मोठ्या पन्न्यामध्ये येते. नॉर्मली 160 मध्ये फुल शर्ट होता. त्याच्यामध्ये हे आहेत नवीन जर पॅटर्न तुम्हाला दाखवतो.
हे 1.6 मीटर आहे ना?
1.6, 160, मोठा पन्ना असतो तो. हे लाइनिंग मध्ये, हे थोडं एका डिझाईन मध्ये, हे स्क्वेअर मध्ये चेक्स.
मोठे चेक्स पण आहेत, छोटे चेक्स पण आहेत.
हो, मोठे चेक्स, छोटे चेक्स. हे प्रिंट मध्ये,
आणि याच्यामध्ये काय असेल साधारण प्राइस?
याची 1000च्या वरती असते कमीत कमी.
आणि कोणकोणते ब्रँड्स आहेत तुमच्याकडे?
ब्रँड्स मध्ये सियाराम, अरविंद, रेमंड, नामांकित नामांकित.
म्हणजे नामांकित मिलचं कापड आहे.
त्याच्यामध्ये थोडस हे बघा, वेगळं थोडं पार्टी वेअर.
म्हणजे आता गणपती फेस्टिवल वगैरे येत आहे, त्यासाठी आरामात अशा प्रकारचा फॅब्रिक आपण घेऊन शिवू शकतो शर्ट्स वगैरे.
हो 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 हा हो, घेऊ शकतो. हो हो, तरी पण तसं आणखी कसं प्रिंट मध्ये पाहिजे तर हे बघा, व्हाईट
ह्याला टाका बोलतात ना.
ह्या टाक्यामध्ये. हा, हे पर मीटर मध्ये येईल तुम्हाला. हे पीस मध्ये दिले होते, हे मीटर मध्ये आपल्याला कटिंग करून घ्यावं लागेल.
हे असं प्लेन मध्ये पण ऑप्शन्स अवेलेबल आहे.
हो, आहेत आहेत,
तर व्हरायटी भरपूर आहे, त्यासाठी स्टोअरलाच व्हिजिट करावं लागेल.
खूप खूप तुम्हाला पाहिजे एवढं माहिती व्हरायटी.
तर आता आपण यांच्या पॅन्ट पीसच्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत आणि विविध प्रकारचा कलेक्शन आहे, खूप व्हरायटी आहे. तर पॅन्ट पीस मध्ये कोणकोणत्या व्हरायटीज आपण पाहू शकतो?
सियाराम आहे, रेमंड आहे. हे सियाराम आहे, 500 रुपये मीटर आहे.
500 रुपये मीटर आहे.
हे सियारामचे 700 रुपये, हे 840 आहे.
आणि फॅब्रिक कोणतं आहे?
हे टेरिकॉट येणार आणि हे रेमंडचे टेरिवल मध्ये पीस येणार.
प्राइस काय आहे त्याच्यामध्ये?
हे 2500चं पीस आहे, 1800ला येणार. हे 2900चं आहे, 2400ला येणार. हा 5200 ते 4200ला येणार. हे टेरिवल मध्ये हाय लेवल क्वालिटी थोडी. हा 2700 ते 2200ला येणार. थोडं कलर व्हेरिएशन पाहिजे असेल तर 2600 ते 2200 रुपयाला येईल. हे ब्लॅक मध्ये सेल्फ चेक्स येईल, 3000 ते 2200 रुपयाला. हे जे एफ आहे, सेल्फ चेक्स विथ टेरिवल आहे, 4250 ते 3300 रुपयाला येईल.
हे जसं फॅब्रिकची क्वालिटी आहे त्यानुसार प्राइस चेंज होत राहते.
त्या हिशोबाने प्राइस येणार.
आणि कॉटन मध्ये पण आहे का व्हरायटी?
कॉटन पण आहे ना, एक 600 रुपये पासून आहे पीस. हे 600 रुपये आहे, हे 800 रुपये आहे, हे 950 रुपये आहे, हे 650 रुपये आहे.
आणि तुमच्याकडे टेलरिंग आणि स्टिचिंग फॅसिलिटी पण अवेलेबल आहे?
सर्व अवेलेबल आपल्याकडे.
तर आता लवकरच दसरा वगैरे येतोय आणि त्याचबरोबर वेडिंग सीझन सुद्धा सुरू होणार आहे. तर गिफ्टिंगसाठी तुमच्याकडे आता शर्ट पीस आणि पॅन्ट पीस कॉम्बो ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये काय असेल प्राइस आहे जरा दाखवा एक.
हे 625 रुपये, हे 655 आहे.
आणि रेमंड्स वगैरे असे नामांकित ब्रँड आहेत.
रेमंडचेच येणार. हे 779 रुपये आहे. हे 839 आहे, 839.
आणि ह्याच्यावर सुद्धा डिस्काउंट आहे का?
याच्यावर डिस्काउंट नाही.
हे बघा, असे सर्व ऑप्शन्स आहेत. त्याचबरोबर मेन्ससाठी एथनिक वेअरचं सुद्धा कलेक्शन आहे. हा प्लेन मध्ये आहे ना?
हो, हा प्लेन मध्ये आहे.
आणि फॅब्रिक कोणते आहे?
फॅब्रिक हे आर्टिफिशियल सिल्क आहे, म्हणजे थोडा ह्याला सिल्कचा लुक येतो याला.
आणि स्टार्टिंग प्राइस काय तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राइस आहे 1090, 1000 पासून सुरुवात आहे पुढे आपल्याला.
ओके. आणि सायझेस कसे अवेलेबल आहे?
साईज 36 आहे, 38 आहे, 40 आहे, 42 आहे, 44 आहे आणि 46 हवे असेल अवेलेबल आम्ही करून देतो ते.
अच्छा. आणि अजून कोणकोणत्या व्हरायटीज आहेत?
व्हेरायटीज मध्ये आता तो झाला आर्टिफिशियल सिल्क आणि हा थोडा कॉटन फील आहे असं.
आणि हा बांधणी तर नाही, पण ह्याला लुक बांधणीचा येतोय.
बांधणीची प्रिंट आहे त्याला.
बांधणीची प्रिंट आहे.
एकदम फेस्टिव्ह वेअर कलेक्शन आहे.
हो, आणि हा जो आहे आता हा एकदम म्हणजे वेडिंग वेअर वगैरे असेल तर ते त्याला हे.
वेडिंग मध्ये सायडर्स वगैरे, नवरा मुलाचा भाऊ वगैरे घरातले वगैरे वेअर करू शकतात.
हो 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 होय होय होय. त्याच्यामध्ये अशा म्हणजे डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या.
सिक्वेन्सवर वगैरे केलेलं आहे.
हा सिक्वेन्स मध्ये आहे आणि अशा म्हणजे थोडी बुट्टी वर्क वगैरे थोडा असेल. आणि याच्यात सायझेस पण तुम्हाला जी हवी ती साईज मिळेल याच्यामध्ये. किंवा असा हो, कलरफुल थोडी डिजिटल प्रिंट टाईप आपण बोलू शकतो याला.
आता हा थोडासा कलरफुल आहे, मल्टिपल कलर्स आहे. हा डिजिटल प्रिंट आहे.
हा हा. आणि याची प्राइस आहे 1400, 1500 अशी.
ह्याची प्राइस काय असेल?
आणि ही एक आहे अशी.
म्हणजे एकदम ट्रेंडिंग कलेक्शन आहे तुमच्याकडे
हो हो. हे बघा, ही एक अशी प्रिंट आहे. याला थोडासा सिक्वेन्सचा लुक येतो याला. आणि त्याच्यामध्ये हे एक आहे अशी
पेस्टल शेड मध्ये.
पेस्टल शेडमध्ये.
आणि पॅन्ट पण अवेलेबल आहेत.
पॅन्ट्स पण आहेत. आणि दुसरा एक व्हाईट मध्ये चिकन मध्ये असा, ह्याला पण थोडासा म्हणजे चांगलंच म्हणजे चिकनचा लुक सिक्वेन्स वर्क दिलेले असं.
सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे, चिकनकारी वरती हायलाइट केलं.
आणि पॅन्ट्स मध्ये हवे असेल तर हा एक अशी पोलो पॅन्ट लुक आहे आणि ही सलवार आहे आणि ही पण एक पोलो पॅन्ट आहे. ह्याच्यामध्ये तीन शेड्स येतात, चिकू, पर्ल आणि क्रीम अशा तीन शेड येतात त्याच्यामध्ये.
आणि पॅन्टमध्ये काय प्राइसिंग आहे?
ते 350 आहे.
तर आता हा तुमचा रेडीमेड गार्मेंटचा सेक्शन आहे मेन्स वेअरसाठी.
हा हा.
काय पाहणार आहोत पहिली?
आज अगोदर आपण राऊंड नेकचे टी शर्ट बघणार आहोत असे. ते म्हणजे अशा प्रकारे सगळे.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये M, L, XL, XXL पर्यंत आहे त्याच्यामध्ये.
अप टू 50% डिस्काउंट आहे याच्यात सुद्धा.
हो हो, हे पण डिस्काउंटमध्ये आहे सगळे.
आणि काय असेल याच्यामध्ये प्राइस रेंज?
याच्यात प्राइस रेंज आहे 1000, 1100, 1200, सगळे जम्पिंग रेट्स आहे सगळे.
म्हणजे एकदम ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत कॉलेज गोईंग स्टुडंटसाठी वगैरे.
हो, ट्रेंडिंग डिझाईन म्हणजे प्रिंटेड आहेत किंवा थोडं टचअप आहे किंवा थोडी अशी एम्बॉसिंग प्रिंट जर हवी असेल, ही एक अशी थोडी एम्बॉसिंग प्रिंट सारखं हे पण एक सुंदर आहे.
आणि फॅब्रिकची क्वालिटी पण प्रीमियम आहे.
हो हो हो, प्रीमियम आहे.
पुढे काय पाहणार आहोत?
पुढे आपण हे कॉलरवाले टी शर्ट पाहणार आहोत. पहिले आपण ते राऊंड नेकचे बघितले, आता आपण हे कॉलर नेकचे बघतोय. अशामध्ये पण प्रिंटेड आहे किंवा असा एखादा स्ट्राईप मध्ये हवा असेल, ह्याला पण थोडंसं टचअप, प्रत्येक टी शर्टला थोडं काय काय थोडं टचअप आहे जरा जरा. आणि ह्या सगळ्या प्रिंट आणि होय होय, किंवा अशी स्ट्रायपर मध्ये हवा असेल तर हे एक सुंदर आहे स्ट्राईप मध्ये.
तर एक मस्त ॲबस्ट्रॅक्ट डिझाईन आहेत सर्व लाइनिंग पॅटर्न मध्ये. सध्या ट्रेंडिंग आहे कॉलेज गोईंग बॉईज मध्ये.
होय हो, जसे ही एक प्रिंट आहे अशी. आणि सुरुवातीला आपण तो राऊंड नेक वाला बघितला एम्बॉसिंग वाला, त्याच्यामधला हा एक तोच कॉलर मध्ये असं एक आहे.
तोच कॉलर मध्ये. आणि कॉलर मध्ये काय असेल प्राइस रेंज?
कॉलर मध्ये प्राइस सेमच आहे ती, 1100, 1200, 1500 पर्यंत आहे.
आता बॉटम वेअर पाहूया
हा, आता बॉटम वेअर मध्ये एक तर ही आता एक कॉटन ट्राउझर येईल अशी. अशामध्ये आपण हो, अशामध्ये आपण प्रत्येक पॅन्टला थोडं थोडं काहीतरी टचअप आणि जरा जरा थोडीशी एसेसरीज आहे जरा आतमध्ये.
ऑफिस वेअर साठी. आणि कलर्स आणि पॅटर्न्स भरपूर आहेत, त्यासाठी स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
हो हो.
कॉटन ट्राउझर्स मध्ये काय असेल प्राइसिंग?
कॉटन ट्राउझर मध्ये 1400, 1500 ते 2000 पर्यंत आहेत सगळ्या त्या. ही झाली कॉटन ट्राउझरची रेंज. जीन्समध्ये पण प्रत्येक पॅन्टला थोडंसं असं पॉकेटला किंवा असं थोडं थोडं वर्क आहे जरा.
आणि जीन्स मध्ये पण वेगवेगळे पॅटर्न्स अवेलेबल आहेत,
हो, बऱ्याचशा पॅटर्न्स आहेत, ते आपण पाहू शकतो आपण.
वेगवेगळे शेड्स आहेत.
वेगवेगळ्या शेड्स.
आणि जीन्स मध्ये काय असेल प्राइस रेंज?
जीन्समध्ये पण तीच आहे, 1600, 1700, 1800, 2000 पर्यंत आहेत आपल्याकडे. प्रत्येक याला पॉकेटला वगैरे थोडंसं स्टिच पॅटर्न आहे, पॅटर्न आहे.
हायलायटिंग वगैरे केलेलं आहे.
हो, हे फॉर्मलमध्ये असे कलर्स आहेत.
फॉर्मल वेअर पॅन्ट ऑफिससाठी वगैरे,
होय होय, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळी फिटिंग येते. स्लिम फिट आहे, रेग्युलर फिट आहे, अँकल फिट आहे.
म्हणजे स्टँडर्ड फॉर्मल वगैरे यूज केलेलं आहे.
हो, स्टँडर्ड फॉर्म आहे.
तर आता आपण यांच्या शर्ट सेक्शन मध्ये आलेलो आहोत.
होय होय
कॅज्युअल वेअर शर्ट्स आहेत, ऑफिस वेअर शर्ट्स आहेत आणि party wear shirts आहेत.
हो, party wear shirts आहेत.
पाहूया एक एक
हो, आता मी तुम्हाला सुरुवातीला दाखवतो हे फॉर्मल वेअर शर्ट्स आहेत. अशामध्ये अशी एखादी स्ट्राईप आहे.
स्ट्राईप पॅटर्न मध्ये.
हो, किंवा असा एखादा प्रिंटवाला.
आणि या सर्वांमध्ये सुद्धा अप टू 50% पर्यंत डिस्काउंट आहे.
हो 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 हो, किंवा आहे का
प्लेन मध्ये सुद्धा आहे पिंक कलर.
किंवा असं एखादा सिम्पल सोबर अशी ऑफिस गोईंग प्रिंट हवे असेल, ते पण सुंदर आहे. दुसरा स्ट्राईप मध्ये ही एक शेड आहे. हा, हे संपूर्ण ऑफिस वेअर झालं सगळे. आता मी तुम्हाला दाखवतो कॅज्युअल वेअर झालं. तर हे कॅज्युअल वेअर लोक कॉलेज गोईंग स्टुडंट असतात, मुलं असतात, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे, सुंदर आहे.
आणि फॅब्रिक कोणतं आहे?
हे कॉटन फॅब्रिक, हा 100% कॉटन आहे.
कॉटन फॅब्रिक आहे, फुल स्लीव्ह मध्ये आहे,
हो, हे फुल स्लीव्ह मध्ये अशामध्ये असं एखादा डेनिम लुक पण येईल त्याच्यात.
डेनिम लुक मध्ये सुद्धा आहे, डेनिम सुद्धा आहे.
हो हो, हे झाले आता. आणि दुसरं तुम्हाला आता हे पार्टीवेअर दाखवतोय. पार्टीवेअर मध्ये शो बटन्स आहेत किंवा थोडा टचअप आहे. प्रत्येक शर्टला थोडं थोडं काहीतरी आहेच.
हे ऍबस्ट्रॅक्ट डिझाईन मध्ये वगैरे.
होय होय. आणि दुसरी हे
शर्टचं जे सेक्शन आहे त्याच्यामध्ये काय असेल प्राइस रेंज?
त्याच्यामध्ये प्राइस रेंज आहे 400 पासून सुरुवात आहे, ती नंतर मग 2500 पर्यंत आहे.
हे थोडंसं कुर्ताचा लुक दिलाय ना याला.
हो, याला कुर्ता म्हणजे याला आपण जोधपुरी म्हणून बोलू शकतो याला.
अच्छा,
हे बघ,
वेडिंग साठी वगैरे परफेक्ट ऑप्शन आहे,
वेडिंगसाठी वगैरे चांगले आहे. हो, म्हणजे सायडर्स आहेत, सायडरसाठी हे चांगलं आहे, सुंदर आहे.
सायडर साठी बरोबर.
हो, हे अशी जर हे केलं.
एकदम रिच आणि प्रीमियम लुक देते ते.
होय
आणि त्याचबरोबर शॉर्ट कुर्ता सुद्धा आहे मेन्ससाठी.
हो, शॉर्ट कुर्तामध्ये अशामध्ये पण अशा डिजिटल प्रिंट्स आहेत किंवा एखादा असा प्लेन घ्यायचा असेल. आणि हे लिनन तर नाही, पण ह्याला लिननचा लुक येतो. हे पण सुंदर आहे. अशामध्ये पण शेड्स वगैरे बरेच आहेत.
म्हणजे आता गणपती उत्सव असेल, त्यानंतर नवरात्री दसरा उत्सव असेल, त्यासाठी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
होय होय हो होय, हे अशा ह्या शेड्स आहेत त्याच्यामध्ये,
सगळे फेस्टिवल कलर्स आहेत.
सगळे फेस्टिवल कलर्स आहेत.
आणि शॉर्ट कुर्त्यामध्ये काय असेल प्राइस आहे?
शॉर्ट कुर्त्यामध्ये सुरुवात प्लेन आपण घेऊ तर समजा 1050 पासून सुरुवात आहे, ती 1500 पर्यंत आहे.
आणि शर्टची पण प्राइस आहे सांगा.
हो, शर्टची पण 400 450 पासून सुरुवात झाली, ती नंतर मग पार्क अव्हेन्यू वगैरे आहेत, ब्रँडेड शर्ट्स आहेत आपल्याकडे, म्हणजे 1900, 2000, 2200 ते 2500 पर्यंत आपल्याकडे शर्ट्स आहेत.
म्हणजे फॅब्रिक जसं प्रीमियम असेल, वर्क असेल, त्याची प्राइस वाढत जाईल.
हो, तशी प्राइस असते.
तर आता यांचं एथनिक वेअर सूट सेक्शन आहे.
बरोबर.
आणि इथे कोणकोणत्या व्हरायटीज आपण पाहू शकतो?
3 पीस
वेडिंगसाठी वगैरे.
वेडिंगसाठी 3 पीस.
आणि याच्यामध्ये काय असेल स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग प्राइस 5900 पासून 3 पीस, 2 पीस ऑफिस.
हे ऑफिस वेअर वगैरे त्यासाठी पण यूज करू शकतो, बिझनेस मीटिंगसाठी वगैरे.
3-3.5 पासून. हे जोधपुरी.
थोडंसं राजशाही लुक देत आहे.
जोधपुरी हा 4,500 पासून.
आणि तुमच्याकडे कलर्स, डिझाईन, पॅटर्न्स अवेलेबल आहेत, त्यासाठी स्टोअरलाच व्हिजिट करावं लागेल.
अवेलेबल. हो.
हे पार्टी वेअरसाठी.
हा, 4000 पासून.
आणि याच्यावरती अप टू 10% पर्यंत डिस्काउंट आहे फक्त या सेक्शनसाठी.
हो.
तर ॲट the end इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. Rainbow Menswear, Shop No 7, Swapnapurti Building, Jerbai Wadia Road, Parel, Mumbai 400012. आणि यांचे वर्किंग डेज आहेत, All Days Open असतं, फक्त मंडे क्लोज असतं. आणि यांचे वर्किंग आवर्स जर सांगायचे झाले तर सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 8:30 वाजेपर्यंत हे स्टोअर ओपन असतं. तर या स्टोअरचा लँडमार्क सांगायचा झाला तर इथे हे परेल TT circle आहे, परेल TT area आहे हा. आणि समोर तुम्ही फेमस गौरीशंकर मिठाईवाला पाहताय, कीर्ती महल हॉटेल पाहताय, त्याच्या एक्झॅक्टली समोर तुम्हाला हे रेनबो मेन्स वेअर स्टोअर मिळेल. तर असा होता आजचा ब्लॉग, ज्यामध्ये आपण परेल येथील रेनबो मेन्स वेअर हे स्टोअर एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन shopping डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N for Naik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.